जुन्नर तालुक्यामध्ये गेले 4 ते 5 दिवसांपासून पडत असलेल्या भीज पावसामुळे दिनांक 26/7/2024 रोजी किल्ले शिवनेरी येथील गणेश दरवाजाच्या वरील बाजूस असलेला साधारणतः 7 ते 8 फूट लांब व 5 ते 6 फूट रुंदीचा खडक ढासळून किल्ल्याचे बाजूला खालपर्यंत घसरून आलेला आहे. त्यामुळे गणेश दरवाजाच्या लगत असलेली किल्ल्याची 8 ते 9 फूट लांबीची तटबंदी तुटली असल्याने पावसाळ्यातील पर्यटनासाठी नागरिकांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने प्रतिबंधात्मक उपाययोजना म्हणून दिनांक 31/7/2024 पर्यंत किल्ले शिवनेरी हा पर्यटकांसाठी बंद करण्यात आलेला आहे. पर्यटकांना किल्ल्यावर प्रवेश बंदी करण्यात आलेली आहे. तरी सर्व पर्यटकांनी या बातमीची नोंद घ्यावी.